सो गाईस, आपण आलेलो आहोत जुहू कोळीवाडा सी फूड फेस्टिवल इकडे. चला बघूया 2025चा जुहू कोळीवाडा फूड फेस्टिवल कसा भरला आहे. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पोचतो. समुद्रापासून मिळणारे मासे, समुद्रापासून मिळणारी रेती वाळू, समुद्रापासून मिळणारं मीठ हे
नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
जीवाची पोटा न करता स्वतःच्या पोटाची खळगी करणारा हा बांधव, कोळी बांधव दूरपर्यंत समुद्रात जातो. उदाहरण
मोमोज घेऊन आले प्रतीला.
सगळ्यांनी जागेवरती नाचायचं आहे, कारण ही गाणीच अशी आहे की जो सोहळा त्या कारल्याच्या डोंगरावरती होत असतो तो.
अनंता तुला ते कसे रे नमावे.
इकडे भेटला आहे आवऱ्याचा दादूस. दादाचा पण खूप छान असा युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब तर करा. दादा आपला कोलीच आहे. काय काय कंटेंट असतो तुझा?
मोस्टली आपले फिशिंग कंटेंट असतात. मार्केट एक्सप्लोर करतो आपण. फिशिंग आवड आहे तर फिशिंगला जातो, कारण ही आवड आयुष्यामध्ये कधीच जाणार नाही, कारण रक्तामध्ये आहे. त्यामुळं कुठेही काम करत असलो, कुठेही काय करत असलो ना, तरीही आवर्जून
आमचे नायगावच्या मार्केटला ये.
नक्की.
नायगाव कोळीवाडा मार्केट.
सर्व
तर बघू शकतात का रावस कसं तंदूर करायला घेतल्यान ते ना प्रॉन्स.
हीच ती कारल्याची एकवीर आहे.
हा मोठा आहे, तो लहान आहे.
सॉरी.
स्टॉलवर खूप व्हरायटीज आहे. स्टफ पापलेट, स्टफ खेकडा आहे आणि हे स्टार्टर आहे, प्रॉन्स पॅटीस, प्रॉन्स तवा, ग्रेव्हीमध्ये चिकन, प्रॉन्स ग्रेव्ही. आम्ही 10 जणी आहोत, 10.
आमचा मोठा ग्रुप आहे.
भावे परिवार, आम्ही एका घरातले आहोत, जावा आहोत सगळ्या. आम्ही अशा 15 असतो, पण सध्या 10 आहोत.
ते या ताईचा बघा, मावऱ्याचा पॅटीस करतात. ताईच भावे परिवाराचा पण स्टॉल बघू शकतात. काय काय गाबोली आहे, जवला आहे, यो आहे भावे परिवाराचा स्टॉल. तर बघू शकतात की ताईसा किती सगळी मेहनत करतात आणि स्टॉलवाल्यांना खायला देतात. ताई, काय काय बनवलं तुमच्याकडे? बोंबील, अजून? या खायला.
मध्ये पैसे कोणी आपल्याला देऊन जात नाही. जी देते ती प्रसिद्धी देते, मान देते आणि दर्जा देतो आणि दर्जा आपण इथपर्यंत.
Vasaykarin baay या ब्लॉगरचे निकी कोळी, प्लीज स्टेजवर या. Vasaykarin baay, Nikki Koli, Ganesh, Mohit Ramle, Mohit Koli, Shraddha Bhende, Kaskar, Vinayak Bhoir, Adarsh, please. तसेच प्रचिता कोळी, कोळीन बाय. प्रेम आहे आणि सगळे यंगस्टर कॉलेजमध्ये काही जॉबवर आहेत, काही हाऊस वाईफ आहेत, पण सगळे लोक ही आपली परंपरा टिकून राहिली पाहिजे, आपलं कल्चर, आपला
पावली कोली ये लोकाना गो, कोली ये लोकाना, पावली कोली ये लोकाना गो, कोली ये लोकाना.
कोणाला पावली गो आई माझी, कोणाला पावली आई माझी, कोणाला पावली गो आई माझी, कोणाला पावली, पावली कोली या लोकांना गो, कोली या लोकांना, ए पावली जुहूच्या लोकांना गो जुहू.
उदो उदो. Thank you.
Festival आमचं झाला आणि चालू घरा, कारण की उद्याला पण शूट आहे. So busy. Let's go, bye bye.